आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे. रायगडमध्ये रात्रीच्या सुमारास भंगार गोडाऊनला आग लागली होती. पेण तालुक्यातल्या मुंबई गोवा हायवेवरती भर पावसात हॉटेल शुभलक्ष्मी जवळ भंगाराच्या गोडाऊनला भीषण आग लागली. आगीमध्ये भंगार आणि इतर सामान हे जळून खाक झालंय. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सध्या कुलिंग ऑपरेशन सुरू करण्यात आलंय. एकीकडे जोरदार पाऊस आणि दुसरीकडे ही आग लागलेली होती भंगार गोडाऊनला. अधिक माहिती घेऊयात, मेहबूब जमादार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मेहबूब, काय अधिक माहिती या संदर्भात?
कालपासून रायगड जिल्ह्यात धोधो पाऊस सगळीकडे सर्वत्र सर्व तालुक्यात पडते आणि नद्या भरून वाहते आणि यातच पेण तालुक्यातील तरणखोप गावाजवळ शुभलक्ष्मी हॉटेलजवळ एक भंगाराचं खूप मोठं गोडाऊन आहे. या गोडाऊनला अचानक भर पावसामध्ये आग लागली. आश्चर्य व्यक्त करण्यात येते की एवढ्या भर पावसामध्ये या भंगार गोडाऊनला आग कशी लागली, याचा तपास आता पोलीस करत आहे. परंतु या ठिकाणी आग लागल्याची घटना ही खूप मोठी होती व रात्री ही घटना घडल्यामुळं नागरिकांना तेवढा काही याचा त्रास नाही झाला. परंतु या ठिकाणी पेण नगर परिषद असो, JSW कंपनीची फायर ब्रिगेड टीम असो आणि कल्पेश ठाकूर, पेण तालुक्यातले देवदूत म्हणून ओळखले जातात कल्पेश ठाकूर यांची हे स्वतः आणि यांची टीमनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. जवळजवळ 1.5 तास प्रयत्न केल्यानंतर आग मात्र विझवण्यात आलेली आहे. सध्या पाऊसच पडतोय, त्यामुळं कुलिंग होतच आहे, नॅचरलपणे कुलिंग होत आहे. परंतु कोणतीही रात्री अप्रिय घटना घडली नाही, कारण हायवे जवळच, मुंबई गोवा हायवे जवळच हे गोडाऊन असल्यामुळे कुठली अप्रिय घटना घडली नाही, हे मात्र सुदैव आहे. परंतु आता कुठलाही तसा धोका नाही या आगीमुळे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मेहबूब.